नमस्कार, मी पूजा खापरकर. रिंगणवाणी या विशेष बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात आजच्या प्रमुख घडामोडी. मुख्यमंत्री सहायता निधीतून लातूर जिल्ह्यातील रुग्णांना चार कोटी चाळीस लाखांची मदत. जळकोट तालुक्यातील अतनूर गावाजवळील पुलाच्या कामामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने वळविली. राज्य महोत्सवाअंतर्गत महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेचे आयोजन. आरटीच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण नोंदणीला अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ. अखेर मराठवाड्याचे सात टक्के पाणी कमी होणार, गोदावरी अभ्यास समितीचा अहवाल. सोयगाव तालुक्यातील एकशे अठरा बंधाऱ्याचे दरवाजे गायब. परभणी जिल्ह्यात घरकुलासाठी महिला ग्रामविकास अधिकारी स्वीकारली आठ हजारांची लाच. सर्वोच्च व उच्च न्यायालयातील सुनावण्यांसाठी संभाजीनगर खंडपीठात सोय. दिल्ली, मुंबई व इतर प्रत्यक्ष जाण्याची गरज नाही. लातूर पॅटर्न राज्यात अव्वल, बाराशे तीन विद्यार्थी मेडिकलला, नांदेड दुसऱ्या स्थानी, संभाजीनगर पाचव्या स्थानी. एकेचाळीस वर्षांपासून रखडले लेंडीचे भिजत घोंगडे, नोटीस देऊनही चार गावातील पावणे चारशे कुटुंबांनी गाव सोडलेच नाही. बीडच्या बाजारात रेशीम कोशाला देशात दुसऱ्या क्रमांकाचा भाव. मराठवाड्यात बैलपोळा सणावर लंपी आजाराचे सावट. अंदाज मे बोधगाव मदत काव्य सुरू, वीज जोडण्याची प्रतीक्षा. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी. मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्राचा आढावा, बावीस महिन्यात दोन पॉईंट छत्तीस लाख प्रमाणपत्र वितरित. चार दिवसात धनेगाव येथील मांजरा धरणात आठ पॉईंट चारशे बत्तीस दलघमीची वाढ, पंच्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांना मिळाले जीवनदान. पूर्णावादी परिवाराने गौरव केलेल्या सर्वच महिला उपक्रमशील, विलास सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्रीमती वैशालीताई देशमुख यांचे प्रतिपादन. जगाला संतांचे विचारच वाचवू शकतात, हरिभक्त परायण महंत महादेव महाराज बोराडे शास्त्री शिवरत्न पुरस्कार वितरण व गुणगौरव सोहळा एक अविस्मरणीय समारंभ संपन्न. लातूर जिल्ह्यात युरिया खताचा पुरेसा साठा उपलब्ध, टंचाई नाही. The Latur judo association यांच्या वतीने बावीस ते चोवीस ऑगस्ट रोजी राज्यस्तरीय सब ज्युनियर जुदो स्पर्धेचे आयोजन, याचा सर्व खेळाडूंनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. लातूर जिल्ह्यात सर्व गणेश मंडळांना सीसीटीव्ही बंधनकारक, डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचे प्रशासनाचे आवाहन. बीड जिल्ह्यातील सरकारी वकिलाची आत्महत्या, चौकशीची कुटुंबियांची मागणी. राचन्नावाडीत पानंद रस्त्यात भ्रष्टाचार, चौकशीची मागणी. लातूर जिल्ह्यात केवळ साठ लाख एकशे एकाहत्तरच बैल. वाहतूक कोंडी भोवली, सुकाळे यांच्यावर पोलीस कल्याणाची जबाबदारी.
चाकूर रोटरी क्लबच्या वतीने पूरग्रस्तांना मदत. सामाजिक बांधिलकी जपत पूरग्रस्तांना उदगीरच्या व्यापारींची मदत. चापोलीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. अहमदपुरात नरेंद्र दाभोळकर यांचा स्मृती दिन साजरा. सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांची गुडघ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया, विविध मान्यवरांनी केली तब्येतीची विचारपूस. अहमदपूर तालुक्यातील थोडगा ग्रामपंचायतीने राबवला जलतारा प्रकल्प. आजचे बातमीपत्र संपले. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.